Wow, hello YouTube family, हे बघा आज आपण मस्त गरमागरम बटाट्याची भजी बनवणार आहे. बाहेर मस्तपैकी पाऊस चालू आहे आणि खूप सुंदर पद्धतीने आपण भजी बनवणार आहे आणि एकदम असं काहीही त्याच्यामध्ये आपल्याला जास्त इन्ग्रेडियंट लागणार नाही आहे. आणि कशा पद्धतीने बनवणार आहे, अगदी कोण नवशिकाऊ मुलं मुली कोणीही असेल त्यांना येईल, बॅचलर मुला मुलींसाठी. तर कसं बनवायचं ते सुद्धा तुम्हाला सांगेन अगदी सोप्या पद्धतीने. आणि कलर पण अप्रतिम आलेला आहे. तुम्ही सुंदर अशी ती चटणी पण बघू शकता आणि ती भजीसुद्धा खूप सुंदर अशी झालेली आहे. तर चला आपण आता सुरुवात करूया. नक्कीच आता हे बघा तुम्हाला आवडेल हे, एकदा तुम्ही बघा आणि स्वतःही बनवा तुम्ही. हे बघा आता आपण सुरुवात करतोय. आपण सगळ्यात पहिलं आपण काय करणार आहे, पाणी घेऊन त्याच्यामध्ये बटाट्याचे असे काप करणार आहे. साचा आहे माझ्याकडे तो, आणि तुमच्याकडे चाकू सुद्धा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा चालणार आहे. चाकूने सुद्धा तुम्ही कापू शकता. आणि पण साच्यामुळे काय होतं, एकसारखे असे व्यवस्थित होतात. हे बघा खूप सुंदर पद्धतीने असं आपण असे काप करून घेणार आहोत. आणि बटाटा आपण असा आडवा केलेला आहे, असं उभा धरायचा नाही, आडवा केल्यामुळे रुंदी वाढते त्याची. तर तुम्ही बघू शकता मस्त असे स्वच्छ धुवून घ्यायचेत. आपण दोन तीन पाण्यामध्ये धुणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपण आता हे करायला घेतलेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा नक्की एकदा घरी बनवून बघा, खूप सुंदर होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. हे बघा मी दोन तीन पाण्यामध्ये हे धुवून घेतलेले आहेत. तर त्या पद्धतीने तुम्ही धुवून घ्यायचं आहे. म्हणजे बटाट्याचा पूर्ण जो स्टार्च असतो तो पूर्ण निघायला हवा आपल्याला. स्टार्च निघाला की म्हणजे बटाटे व्यवस्थित फ्राय होतात आणि कुरकुरीत होतात. तर ह्या पद्धतीने आपण स्वच्छ असे दोन तीन पाण्यामध्ये घेतलेले आहे. आणि नक्कीच एकदा ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आहे, काही अवघड नाही आहे. कोणीही जे बॅचलर मुलं मुली असतील तेही करू शकतात. अगदी दोन मिनिटात होणारी गोष्ट आहे. आणि मी कोथिंबीर बघा एवढी घेतलेली आहे ही, आणि त्याच्याबरोबर दोन तीन पाकळ्या लसणाच्या आणि दोन तीन हिरव्या मिरच्या तुमच्या चवीनुसार घ्या तुम्ही. आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे आपल्याला वाटताना. आणि त्याच्यामध्ये ते कलर आपला जो येणार आहे हिरवा कलर, तर लिंबूमुळे येणार आहे आणि तो लिंबूमुळे टिकूनही राहणार आहे. आणि थोडेसे आपण चणे घेतलेले आहेत, साल काढले त्याची फक्त. तर तुमच्याकडे डाळी असेल तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि हा लिंबू आता आपण त्याच्यामध्ये वाटण्याच्या अगोदर आपण सगळं पिळून घेणार आहे एकत्र, आणि थोडंसं मीठ पण सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने हे बघा मस्तपैकी असं तुम्हाला जेवढं चवीनुसार आंबट हवं असेल त्यानुसार, पण शक्यतो ह्याचा चटणीचा कलर लिंबूमुळे आहे तसाच राहतो कलर, हिरवागार असा सुंदर असा. तर हे बघा आणि आता आपली ही चटणी आता वाटून झालेली आहे. खूप कलर बघू शकता तुम्ही किती अप्रतिम झालेले सुंदर असे. तर आता आपण घेणार आहेत, आता आपण त्याच्यासाठी आता आपण भजी बनवण्यासाठी आपण बटाटे भजी करण्यासाठी थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आणि थो आता आपण पाणी लागेल तसं आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत.
तर थोडं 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 पाणी घेऊन आपण व्यवस्थित एकत्र, जसं ला एकदम ओतू नका, कारण एकदम ओतल्यामुळे काय होईल आपल्याला प्रमाण समजणार नाही. तर हळूहळू आपण ज्यांना शिकाऊ मुली मुलं असतील जे काय कोणी असेल त्यांनी आपल्या या पद्धतीने थोडं थोडं बॅटर आपलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी दोनच बटाट्याचे बनवणार आहे, पण दोन बटाट्याचे सुद्धा भरपूर होतात. तर ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा एकदा, नक्की तुम्हाला आवडेल. तर हे बघा मस्तपैकी असे मस्त असं त्याचं हे बघा, हे रेबिन असं म्हणजे रेबिन टाईप पूर्ण असं झालेलं आहे. आता हे तुम्ही सिल्क पूर्ण बघू शकता. हे बघा अशी ह्या टाईपमध्ये रेबिन पडते आपली एकदम मस्त. रेबिन म्हणजे अशी एकसारखी पडते त्याला म्हणून रेबिन बोलतो आपण. एकदम मस्त अशीच हे बघा अशी एकदम असे एक एक लाईन अशी एकत्र येते, वाकडी तिकडे आली तर म्हणजे बरोबर फेटलेलं नाही, सरळ लाईन येते म्हणजे. हे बघा आता त्याच्यामध्ये मी थोडासा खाऊचा सोडा टाकलेला आहे. खाण्याचा सोडा टाकल्यामुळे काय होईल, त्या बॅटरला मस्त असं एकदम अशी सुंदर होईल ती भजी आपली, कुरकुरीत होईल आणि फुगेल खूप छान मस्तपैकी. तुम्ही बघू शकता असं. हे बघा आता आपण तेलामध्ये टाकलेले, गरम तेल करायचं मस्तपैकी, दोन तीन असे सोडून द्यायचे तेलामध्ये. झटपट अशी गरमागरम आपली बटाट्याची भजी आता तयार होणार आहे लगेचच. आणि मस्तपैकी पाऊस पण बाहेर पडतो, सुंदर वातावरण झालेलं आहे. तर म्हटलं भजी अशी बनवण्यासारखी अगदी सोप्या पद्धतीने असतात भजी, अशी ही पटकन होते आणि चवीला तर अप्रतिम लागते ही आणि झटपट होते ही भजी. हे बघा आता आपण पटापट आता हे करून फ्राय करून घेणार आहे दोन्ही बाजूने. आपण आता एका बाजूने झाले की लगेच दुसऱ्या बाजूने घेणार आहोत आपण. आणि लहान बटाटे आहेत पण ते कापण्याची पद्धत तुम्ही बघितली माझी कशा पद्धतीने, तर गोल गोल असं नाही केलेलं, आडवे आडवा बटाटा करून आपण कट केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचे जरा. तर आता हे आपले भजी हे बघा मस्त कुरकुरीत झालेले. तर नक्कीच एकदा बनवून बघा आणि Chitra Food and Journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या पद्धतीने तुम्हीसुद्धा घरी बनवून बघा एकदा. अगदी तू हळदसुद्धा मी टाकलेली नाही आहे, नुसतं आपण चण्याचं पीठ, मीठ आणि सोडा ह्यात हे तीनच इन्ग्रेडियंट घेतलेलं आहे आपण. आणि एवढ्या ह्याच्यामध्ये कलरसुद्धा बघा, हळद न टाकल्यामुळे काही कलरमध्ये फरक नाही, व्यवस्थित आलेला आहे. तुम्ही तुमच्या समोरच मी हे सगळे वस्तू हे केलेले आहेत, तर अगदी आपण काही असं सिक्रेट वगैरे काही नाही आहे. आणि खूप छान पद्धतीने हे भजी झालेले आहेत. तर नक्कीच एकदा बनवून बघा. आणि दोन बटाट्यामध्ये एवढे भजी होतात, तर तुम्ही करून बघा. तरी मी थोडं ठेवलेलं आहे अजून, पण तुम्हाला आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. गरमागरम भजीचा आनंद कसा गरमागरम घ्यायचा, खूप सुंदर पद्धतीने झालेले आहेत. तर आता हे बघा आणि साईज पण तुम्ही बघू शकता, खूप छान झालेलं आहे. या पद्धतीने नक्कीच एकदा तरी तुम्ही बनवून बघा, खूप सुंदर, खूप सुंदर. आणि साईज पण बघू शकता आणि फुगलेत पण खूप छान.
एकदा तुम्हाला पिठाचं प्रमाण कळलं तर जास्त पातळ करायचं नाही, जसं लागेल तसंच आपण पाणी घ्यायचं आहे. या पद्धतीने नक्कीच एकदा तरी बनवून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आणि बरेच मला कमेंट्स यायला लागले, त्याच्यामुळे धन्यवाद सर्वांना. खूप छान असे तुम्ही मला सपोर्ट करते, त्याच्यामुळे धन्यवाद. आणि आत्ताच आपण हजाराचं आपण सबस्क्राईब पार केलेले आहेत. हे बघा मस्त झालेत, नक्की एकदा बनवून बघा. धन्यवाद. हे बघा अशी चटणी आणि तो अरोमा चटणीचा, लसूण दोन तीन पाकळ्या, कोथिंबीर, हिरवी मिरचीचा खूप सुंदर झालेला आहे. कलर बघू शकता, खूप छान खूप छान खूप छान. एकदम खाताना पण अशी मजा येते. गरमागरम झालेलं एकदम सुंदर असे झालेले आहे.